भेटली भेटली वाट, भेटली
भेटली बरं का.
म्हणजे होतं बरं का असं बऱ्याचदा की जेव्हा आपण एखादा नवीन ट्रेक करत असतो, आपल्यासोबत गाईड वगैरे कोण नसतं आणि वाट पण आपल्याला माहीत नसते आणि त्यातून एवढा मोठा ट्रेक असेल तर बऱ्याचदा असं होतं की आपण वाट वगैरे चुकतो थोडंफार आणि मग तेव्हा लवकर वाट भेटत नाही. तर अशा वेळेला फक्त जे काम येऊ शकतं ते म्हणजे तुमचा अनुभव आणि निरीक्षण. तुम्हाला निरीक्षण किती भारी करता येते त्यावर तुम्हाला वाट गावू शकते. आता तिकडे त्या कोपऱ्यामध्ये ना फार एकदम <clears throat> पूर्ण बुजलेली वाट आहे ऑलमोस्ट, म्हणजे खूप छोटीशी वाट आहे, त्यामुळे ती कळून येत नव्हती लवकर लांबून. पण ते आता फार त्या कड्यावर गेलो, तिथून थोडंसं जरा नीट निवळून बघितलं तेव्हा ती वाट आम्हाला भेटली. ठीक आहे, आता त्यासाठी आम्हाला लई लांबून चालत जायचे परत, जवळपास 1 किलोमीटरचा वेढा मारायला लागेल. पण ठीक आहे, चालत लागणार आहे, ट्रेक करायचं म्हटलं चालाय तर लागणार. कधी की छोटी वाट ही आणि अशी दगडामुळे नीट कळून पण येत नाही आणि अख्खी बुजली बघा वाट. ते एवढं लांबून परत तिकडून काय कळणार आहे आम्हाला वाट नेमकं कुठे आहे. यार छोटी वाट आहे बरं का, जपून या सावकाश एकदम. बहुतेक पावसाळ्यानंतर म्हणजे उन्हाळ्याच्या नंतर पावसाळ्यात कोणीच हा ट्रेक केलं नाही, त्यामुळे ही वाट पहा काही कोणच येत नाही ही वाट आहे म्हणून इथे.
ती वेगळी गोष्ट, फाटली असती काही गोष्ट.
आता वाटेमध्ये एक मस्त झरा लागलाय आणि आता मोठी चढाई करायची, त्यामुळे एक थोडासा ब्रेक घ्यायचा आहे आणि मग पुढे चालायला सुरुवात करायची. आता हा समोर दिसतोय ना, हा छोटीशी टेकडी चढायची आहे आणि नंतर एक मोठा उतर उतरायचा आहे आणि मग उंच तो लांबचा डोंगर चढायचा आहे.
पोरांना घेत जा रे.
लय मोठे आम चढाई बाकी. आणि पोरं म्हणतात आम्हाला पण घ्या.
स्वामी. आम्हाला पण घ्या. अरे येड्या, खरंच काढणार ते तू व्हिडिओ. त्यापेक्षा कॅमेरा आण बरं.
पटकन दे, चाल पटकन द्या.
ओ मला द्या ना, ओ मला द्या ना, ओ मला द्या ना.
एकच
एवढे चिंगूस नव्हते पाहिजे रे. काका मला द्या ना.
एकच दोनच दिल्या.
दोन दोन. ओ काका.
एकदम निमुळती वाटे आता फार काड्याच्या शेजारी. आणि त्या पा तिथून तसं जायचं आपलं ते खाली आणि मग तिथून ती गळ क्रॉस करून तसं फिरत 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 त्या तिकडे जायचं. आता धुकं आले सगळं आणि धुक्या याच्यात आपल्याला जायचं आहे पुढे. हे इथं काय जागे अशा खुणा करून ठेवल्या आहेत. आता पोहोचलोय गवळदेव आणि इकडे राहिला आपला घनचक्कर. तर दोन्हींच्या मध्ये जी खिंड आहे तिथं पोहोचलोय बरोबर. हे पहा, हा माग घनचक्करचा डोंगर आहे, म्हणजे घनचक्कर पुढे आणि इकडे मागे गवळदेव. आता चालत जायचंय बरंच, 2 तास तरी चालणार आम्हाला.
या वाटांवर ना शक्यतो कोणी एवढे येत नाही, त्यामुळे ह्या वाटांवर जी पानं जी पडली असतात झाडांची ती पण आम्ही अजून काय बोलतात कोणी तोडवलेली नाहीत. आणि ह्या पावसांपासून तर बहुतेक आम्हीच पहिल्यांदा आलो ट्रेकला. काय माहीत कुणी आलं असेल का नाही, पण वाटत तर नाही कुणी आलंय म्हणून आमच्या आधी पण. त्या इथं होतो आम्ही, इथं वाट चुकलो होतं, म्हणजे वाट गावत नव्हती. मग इकडून ह्या डोंगराला फेरी मारून मारून इथपर्यंत आलो. मग इथून या भागातून इथपर्यंत असं आलो, इथून इथून असं खाली उतरलो, इकडून परत इकडं आलोच, परत परत इकडून खाली इकडून मग इकडून असं वरती चढलो आणि परत मग इकडून असं येतोय. एवढे भारी नजारे बघायचे, एवढी भारी सह्याद्री अनुभवायची म्हणजे सोपी गोष्ट पण नाही. या अशा 10, 15, 20 किलोच्या बॅग खांद्यावर घेऊन सगळीकडे मिरवायला लागतात. आता आम्ही तर दिवसभर चालतोय, सकाळपासून चालतच चाललोय. येईनाच आमचं डेस्टिनेशन, अजून तरी 1-1.5 तास लागेलच. आता आम्ही गवळदेव शिखरापाशी पोचलोय खरं. तर सीन असा आहे का शिखर चढायला तरी 1 तास तरी लागेल. आणि आता वाजले ऑलमोस्ट 4:30-5 वाजलेत आणि आपल्याला त्याच्या आधी कात्राबाईच्या आधी जे पठार आहे तिथपर्यंत पोचायचं आहे. त्यामुळं गवळदेव तर काय वरती चढता येणार नाही आपल्याला, त्यामुळे आपण आता येऊन फक्त इथून मागच्या साईडने असं फिरून जाऊया. काय भारी आणि निवांत जागा आहे. सकाळपासून नुसतं चालतोय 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 चालतोय, थांबायचं काय नाव नाही. पोरं फार दमल्यात. 5:30 वाजले संध्याकाळचे, तरी येऊन 5:30 चालून जाऊन 1-1.5 तास तरी चालायच लागेल. आणि मग जाऊन कुठेतरी डेस्टिनेशनच्या अलीकडल्या डोंगरावर पोचू आम्ही. डेस्टिनेशन तर काही होत नाही आज, पण ठीक आहे, उद्या करू सकाळी उठून. हो कात्राबाईला वाट जायला वाट कुठून आहे?
जायला हीच वाट अशी सरळ जायचा, धार नसतात.
हा ना, चालतंय.
हा, तरी तुम्हाला अजून एक तास लागेल.
हा ना,
किती?
एक तास लागेल इथून
हां हां.
तिच्यापासून कात्रबाई.
कात्राबाईला?
हा
ठीक आहे. हा, उद्या जायचं.
ते म्हणतात का आपणच पहिल्यांदा आलोय ते पावसाळ्यानंतर.
हा ना,
हा
कोणा
आमचं नशीब किती चांगलं आहे आज, सगळं एक नंबर दिसलंय.
हा, पाऊस आहे, उघडे सगळं. अजून नाही कोणी येतीलच आता दसऱ्यानंतर.
पाऊस संपला का चालू होते तर तसं
हा, असं सरळ जायचं, असं गेलं ना तिकडे खाली परत अशी दार लागल, बेंदाड लागल, बेंदाडला टेकूड लागला का असा असे ज्या पोटानं सरळ जायचा का तिकडं असं मोठा डोंगर आहे जरा असं ऊस तिच्या पोटाला इकडे का.
पुढं
एक तासात जाईल ना? हा, एक.
गवळदेव शिखरावरून आता पुढे जायचंय, पण ढग पाहून कसले भारी दाटून आले. असलं सही वातावरण झालंय ना, खूप भारी दिसत हे सगळे सारे ढग. तुम्हाला दाखवतो आम्ही एकदम प्रॉपर. पळत पळत चालले कारण कदाचित सनसेटचा टाईम झाला, त्यामुळे वातावरण लय भारी झालंय आणि व्ह्यू लय भारी भेटू शकतो. त्यामुळे घाई करून लवकर पोचायचंय पटाडा. जंगल आहे मोठं. जरा रिकाम्या पटांगणात आल्यावर आम्हाला लांबवर एक असा ग्रुप दिसला जो की रतनगडवरून ट्रेक करत हरिश्चंद्रगडला चालला होता
या या लवकर या.
आणि कात्राबाईच्या खिंडीमध्ये वाट चुकून गवळदेव शिखराकडे आला होता.
आता तुम्ही कुठे चालले? डायरेक्ट ते गावात जातो.
तिकडे चाललंय ना?
कात्राबाईकडे
तो डायरेक्ट गावात जातो ना.
पोरांना वाट शोधून द्यायची ना, आम्ही पण वाट चुकलो त्यांच्यासोबत. आता भेटली, योग्य वाट भेटली शेवटी. म्हणजे काय आलं, पूर्ण फेरी मारून यायला लागली आम्हाला त्या मनोऱ्याला, बस बाकी काय नाही.
वास काय चांगला वास आहे त्याला, खराब आहे का?
रात्री 8:30 वाजलेत, आम्ही टेंट वगैरे लावलेत आणि आत्ता जेवण तयार करायचं.
लावू नको, सोड मग नाही आहेत ना ते असतात तिथे.
हे घेतलं, हे घेतलं, हे घेतलं, आता हे राहिलं. भाई आमच्याकडे तेल नाही, म्हणजे पाणी ओतलंय, एक मसाला टाकणार आहे. चमचा होता की आपल्याकडे? चमचा नाही, चमचा नाही म्हणतात पोरं. हा मसाला लय भारी बरं का.
घरचा आहे ना?
हे काय हजार मसाला, त्यात किडं पडतात रे, किडं पडतात. नॉनव्हेज खात नाही एक तर बरं का मी. तिकडे सगळे की नाही अशी एका जागी मोठी. ये बघ इकडे बघ भाई, इकडे बघ, हे बघ.
हा, नाही नाही, ठीक आहे. थोडंसं
हे भात घे ना, भात धुवून घ्यायला लागेल थोडा.
नको नाही, हे जे
डाग टाकायचा.
तांदूळ का नाही होत. डीमार्टच आहे ना, चालते, स्वच्छ असते. भरोसा किती ना डीमार्टवर आपला.
आता अर्ध्या पातेल्याच्या वर होईल ना?
आरामात. अहो फुगायचा रे भात, काय शिजलोच नाही भात.
शिल्लक नाही तो.
फायनली भात तयार झालाय आमचा. भात तयार झाला रे. काय पडलं काय त्याच्यामध्ये किडा विडा?
लवंग.
नॉन व्हेज व्हायचा बरं का.
लवंग आहे, लवंग.
लवंग आहे ना? लवंग कोणी आणलेली?
लवंग त्या बिर्याणी मसाला आणले.
ओके, म्हटलं मी तर लवंग आणली नाही.
कोणती लवंग खायचं आपण? ही कोणत्या प्रकारची लवंग आली इथे?
झालं का?
हा झालं, चला.
वाफायला ठेवूया की वाफायला?
चला ताट घ्या, लाईनला पंक्तीला बसा.
तिला.
भातावर शेव टाकून आमची मेजवानी तयार आहे. सगळेजण खायला जमलेत. Good morning. दिवस तिसरा आणि आता आम्ही आहे कात्राबाईच्या खिंडीमध्ये. इथं स्टे केला होता रात्री आणि आता सकाळ झाली. सूर्योदय बघायला जायचे वरती.
वातावरण जरा भारी झाले, त्यामुळं कॅमेऱ्याची बॅग घेतली आणि आम्ही जरा एका टपऱ्यावर चालले सर सूर्योदय बघायला. दाखवतो तुम्हाला भारी भारी फोटोज मधून, थांबा.